बघा मित्रांनो, ही परिस्थिती आहे आता सध्या कोकणामध्ये आणि असा जबरदस्त पाऊस पडतोय. आता हा पुलावरनं सगळं पाणी जात आहे, ह्या पुलावरनं पाणी जात आहे. ही बघा माणसं आता जीव मुठीत घालून जात आहे. एकाची हिंमत संपली, परत फाटी आहे, बॅक टू पॅव्हलियन. आणि बघा काय झालं आहे बघा मित्रांनो.
काय तर बघा.
त्याशिवाय इथेही माणसं उभी आहेत, जाण्याची वाट बघतायत पावसाची. तर पाऊस कधी जाईल, पाणी कधी ओसरेल, त्याच्यानंतर इकडनं आम्ही क्रॉस करून जाऊ शकतो. इकडनं बाईक नेऊ शकत नाही विलास, काय रे, हिंमत नाही, गाडी भावान जाईल.
हो. छे.
भयंकर पाऊस आहे मित्रांनो, भयंकर पाऊस आहे, हैराण झालो आम्ही.
पुढे टाक, पुढे किती पाणी आहे हय ना पुढे वाहता जाऊ.
पुढे पाणी आहे ते काय.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कुडाळ तालुक्यात असलेलं चिदानंद स्वामींचा मठ आहे. अतिशय सुंदर असा मठ, खूप प्राचीन आहे आणि baglanchi rai असं हा ॲड्रेस आहे. आणि baglanchi rai का बोलतात, तर इथे ह्या समाधी स्थळाला म्हणजे जिथे चिदानंद स्वामींनी जिवंत समाधी घेतली, त्यांच्या मुलांनी जिवंत समाधी घेतली, अशा स्थळाला भेट दिलेली आहे. आणि baglanchi rai म्हणजे इथे जेव्हा महाराज समाधीस्थ असायचे, ध्यानधारणात असायचे, तेव्हा वाघ यायचे आणि वाघ इथे येऊन पाणी प्यायचे, कोणाला त्रास देत नव्हते, म्हणून ह्या जागेला baglanchi rai म्हणतात. अतिशय सुंदर असा हा मठ आहे आणि खूप सुंदर स्थळ आहे, शांतता आहे. ह्या साईडला आलात कुडाळ तालुक्यातला तर baglanchi rai म्हटलं तर कोणीही आणून सोडेल. चिदानंद स्वामींचा मठ आहे, त्या मठाचं गांभीर्य इथे आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. या इथे समाधीचं दर्शन घ्या, तिन्ही समाध्या इथेच आहेत. बघण्यासारखं स्थळ आहे आणि तुमच्या मनोकामना नक्की पूर्ण होवोत अशा ठिकाणी मी आलेलो आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, ही सरळ वाट जाते त्या मठात जिथे महाराजांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. बाजूला पोफळीची झाडं वगैरे आहेत, नारळ आहेत आणि हा कुडाळ रस्ता आहे तो जो वेंगुर्ला रोडला जॉईंट आहे. श्रीमद चिदानंद स्वामी समाधी मठ baglanchi rai. आणि baglanchi rai म्हणजे तुम्हाला याचं पण गोष्ट सांगतो मी की याला baglanchi rai का म्हणतात. तर हे जे वाघ दाखवलेले आहेत ना मित्रांनो, हे बघा, हे जे वाघ दाखवलेले आहेत ना त्याच्यामुळे इथे baglanchi rai म्हणतात. म्हणजे हे जे समाधीस्थळ आहे तिथे वाघ यायचे, पाणी वगैरे पियायचे आणि कोणाला त्रास देत नव्हते. म्हणजे वाघांची राई होती, राई म्हणजे जंगल, आणि वाघांची राई म्हणून तिथे त्यांनी नाव दिलेलं आहे baglanchi rai. बागलांची म्हणजे वाघाची असं दिलेलं आहे बघा. श्रीमद चिदानंद स्वामी समाधी श्रीमठ baglanchi rai म्हणजे वाघाची राई. भरपूर नारळ पोफळीची झाडं आहेत आणि अगदी रोडटच आहे, सुंदर मठ आहे. आला तर नक्की या.
आणि समाधी स्थळसुद्धा बघण्यासारखं आहे. त्याचं गांभीर्य तिथे आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. अतिशय सुंदर मठ आहे. हे बघा मित्रांनो, हे जे स्थान आहे चिदानंद स्वामींचं आहे आणि चिदानंद स्वामींनी इथे जिवंत समाधी घेतलेली होती. अशा ठिकाणी आलेलो आहे. baglanchi rai म्हणून बोलतात आणि त्याचा इतिहास आपण इथले जे काका आहेत, त्यांचे जे पूर्वज आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर ही आहे समाधी, समाधीस्थळ आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊया. या काका, चला याल तुम्ही काय, मी पुढे जाऊ? हां, मी पुढे चालतो. ये त्यांना हात दे रे. हे बघा, ही मित्रांनो समाधीस्थान आहे महाराजांचं आणि भरपूर पाऊस पडलेला असल्यामुळे इतकं सगळं डेंजरस झालं आहे, म्हणजे चालायलाही भीती वाटते. तरी पण आलो आहे मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच लोकांचे कमेंट्स होते की मठ वगैरे पण दाखवा, जेणेकरून आम्हाला घरबसल्या दर्शन होईल. आणि इतकं सुंदर मठ आहे इथे बघा. आणि baglanchi rai का म्हणतात तेही काकांकडनं आपण जाणून घेऊया. हे बघा, संपूर्ण डोंगरात मठ आहे हा. आणि पूर्णानंद स्वामींनी जिवंत समाधी घेतलेली आहे इथे. हे ते स्थळ आहे, तेही दाखवतो तुम्हाला. बाजूला असलेला छोटासा ब्लॉग आहे पण तुमच्या माहितीसाठी आहे. त्याशिवाय काकांकडनं जाणून घेऊया इथे काय काय कार्यक्रम होतात, कशा प्रकारे होतात. इकडचा पत्ता हे बघा, अगदी उंचावर असलेलं हे समाधीस्थान आहे. हे बघा, पूर्ण राईत असलेलं समाधीस्थान आहे. राईत, पूर्ण राई आहे. हे बघा, चारी बाजूलाच राई आहे. तर आपण काकांकडनं देवस्थानाची माहिती घेऊया. हे बघा, इथे समाधी आहे. समाधी पण तुम्हाला दाखवतो मी. काका उघडू ना? हे बघा मित्रांनो, हे संपूर्ण समाधी स्थान आहे. अगदी जुनं बांधकाम आहे ते सुद्धा. आणि पूर्णानंद स्वामींनी जिवंत समाधी घेतलेलं स्थान आहे. हे बघा, याची सगळी माहिती घेऊया. हे बघा, इथे पादुका आहे, इथे सुद्धा आहे. याची संपूर्ण जानकारी आपण काकांकडनं घेऊया. हे बघा, इथे असलेलं हे समाधीस्थळ आहे महाराजांचं. हे बघा, आपण काकांकडनं जाणून घेऊ. इथेही आहे. हे बघा मित्रांनो, ही पूर्णानंद स्वामींची समाधी आहे आणि जी जिवंत रूपी घेतलेली होती त्यांच्या पादुका आहेत. आणि त्याशिवाय हे जे दिसत आहेत ते दोन्ही त्यांचे जे मुलगे होते, चिरंजीव होते, त्यांनी सुद्धा जिवंत समाधी घेतलेली आहे. हे बघा, त्यांचे स्वरूप आपल्या इथे ठेवलेलं आहे दर्शनासाठी. हे बघा, ही त्यांच्या दोन्ही मुलांच्या समाधी आहेत आणि ही मूळ समाधी जी मोठी आहे ती. काकांकडनं इथला इतिहास पण आपण जाणून घेऊया. तर इथे आवाज घुमतोय. काका बाहेर आपण बसूया, या बाहेर बसूया आपण, कारण का इथे आवाज घुमतोय सगळ्यांना.
हे बघा मित्रांनो, हे संपूर्ण असा हा परिसर आहे मंदिराचा, म्हणजे समाधी स्थळाचा.
थकल्या ना तर त्यांना
हे बघा. तर मित्रांनो, हे जे आहेत ते गणेश दत्ताराम वागलकर आहेत आणि ह्या जे समाधी स्थळ आहे पूर्णानंद स्वामींचं, त्यांचे वंशज आहे, सातवी पिढी ना, सातवी पिढीचे वंशज.
होय.
आणि काकांचं वय आज 90 वर्ष आहे आणि तरी इतके फ्रेश आहेत, कारण ही महाराजांची कृपा आहे. काकांकडनं जाणून घेऊया, काका ह्या समाधीला किती वर्ष आली?
226.
226 वर्ष. आणि काय काय कार्यक्रम होतात तिथे?
इथे पौष दशमीची पुण्यतिथी होते, उत्सव.
उत्सव.
बाकी कार्यक्रम किरकोळ असतात.
हां,
मग एकादशी, शिवरात्र असे कार्यक्रम असतात, पण मोठ्या प्रमाणात नसतात ते.
ओके. हां. आणि किती किती भक्तगण किती संख्येने येतात तिथे?
तिथे कायम चालू असतात, मध्ये मध्ये येत असतात ते, अमुकच येतात असं नाही सांगतात, पण उत्सवाला असतात, 400-500 माणसं असतात.
ओके. अच्छा, पूर्णानंद स्वामींनी जिवंत समाधी घेतली
हय, त्यांची मठ दाबोली मठात आहे.
दाभोली मठात. आणि जे बाजूचे ते दोन समाधी आहेत ते त्यांच्या
हा, ते मुलांच्या विमलानंद आणि ब्रह्मानंद.
ब्रह्मानंद आणि विमलानंद, पण त्यांनी जिवंत समाधी घेतल्या.
हय हय.
अच्छा, त्या गोष्टीला किती वर्ष झाली असतील?
त्याला आता जवळजवळ 225च्या मानान लागले.
225 वर्ष. ओके. आणि हा जो परिसर आहे, या परिसरात जर समजा महाराजांच्या दर्शनाला यायचं तर पत्ता काय सांगाल, म्हणजे कसं यायचं भाविकांनी?
पेंडोली baglanchi rai, जिल्हा सिंधुदुर्ग,
ओके. बरं, तालुका कुडाळ लागतो की वेंगुर्ला?
तालुका कुडाळ.
कुडाळ.
हय.
आणि काय आहे सांगण्यासारखा काका?
काय नाही बाकी.
एवढंच ना. तर मित्रांनो, खूप जागृत असं स्थान आहे आणि जिवंत समाधी स्थळ आहे. या स्थळाला नक्की भेट द्या. इतका भर पावसात आम्ही आलो आहे. बघा इथे भरपूर पाऊस आहे आणि काकांचं वय आज 90 वर्ष, तरी ते बिचारे आले माझ्यासाठी ही माहिती देण्यासाठी. तर हे समाधी स्थळं अशी कमी आहेत की जी जिवंत समाधी स्थळं आहेत अशी कमी आहेत आणि जी कोकणात मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या मुलांची जिवंत त्यांच्या मुलाची जिवंत समाधी स्थळं आहेत, दोन्ही मुलं जे होती त्यांची समाधी स्थळं आहेत, ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथली संपूर्ण माहिती किंवा पत्ता काकांनी दिलेला आहे. त्याशिवाय मी डिस्क्रिप्शनमध्ये इकडची माहिती देतो आहे, इथला मोबाईल नंबर देतो आहे. जर तुम्हाला भक्तगणांना जर इथे जर यायचं असेल महाराजांच्या सेवेसाठी तर नक्की या. आणि खूप खर्च असतो अशा समाधी स्थळाला सांभाळण्यासाठी. जर आर्थिक मदत काय करता येत असेल, देणगी स्वरूपात काय द्यायचं असेल तर काकांचा नंबर देतो आहे, त्यांना कॉल करून तुम्ही आर्थिक मदत करू शकता. आज 90 वर्षाचे गृहस्थ असूनसुद्धा ते आज सेवा करतायत आणि अशी सुंदर स्थळं मी तुम्हाला दाखवतो आहे आपल्या hoy maharaja vlog YouTube चॅनलवर. जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कुडाळ तालुक्यात जर आलात तर नक्की या, पूर्ण पत्ता देतो आहे. अशी सुंदर स्थळं तुम्हाला बघायला मिळतील. नवीन असाल तर नक्की या.